अगदी झटपट तयार होणारी नाश्त्याची रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी आपल्याला ही रेसिपी बनवण्यासाठी 1 वाटी रवा घ्यायचा आहे. रवा जाड किंवा बारीक तुम्ही कोणताही घेऊ शकतात. मी घेतलेला रवा हा जाड असल्यामुळे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि अगदी थोड्या वेळासाठी हा रवा आपल्याला फिरून घ्यायचा आहे. मिक्सरला फिरून घेतलेला रवा हा पसरट भांड्यामध्ये काढायचा आहे. एक शिजवून घेतलेला बटाटा घेतलेला आहे. बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. बटाटा हा मोठा असल्यामुळे एकच घेतलेला आहे. जर का लहान साईजचे असतील तर तुम्ही 2 सुद्धा घेऊ शकतात. बटाटा हा असा कुस्करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे. त्यामध्ये 2 मिरच्या घालते, आपल्या चवीनुसार घालू शकतात. आणि अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी दही घालते. आंबट असेल दही जास्त तर पाव वाटी जरी घातले तरी चालतं. एवढं हे साहित्य टाकून घेतल्यानंतर मिक्सरला लावून हे बारीक असं वाटून घेऊ. बटाटा पूर्णपणे बारीक वाटला गेलेला आहे. आता हे वाटून घेतलेलं मिश्रण जे आहे ना ते रव्यामध्ये टाकून घेऊ. पूर्णपणे हे काढून घ्यायचं आहे मैत्रिणींनो, काही आपल्याला वाया घालू द्यायचं नाही. असं हे काढून घेतल्यानंतर तरीसुद्धा मिक्सरच्या भांड्याला चिटकलेलं असते, तर यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पूर्णपणे चमच्याने किंवा हाताने अशा प्रकारे हे काढून घ्यायचं आहे आणि हे पाणी रव्यामध्ये टाकायचं आहे. अगदी थोडंसंच पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर हे पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. रव्याच्या काही गुठळ्या होतात तर त्या पूर्ण आपल्याला एकदम स्मूथ अशा करून मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे आधी घातलेल्या ह्या पाण्यामध्ये आणि ह्या दह्यामध्येच हा जो रवा आहे आपल्याला मिक्स करायचा आहे. मिश्रण हे घट्टसर वाटत आहे. यामध्ये आणखी अगदी थोडंसं पाणी टाकून घेऊ, म्हणून मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकते आणि हे पाणी ह्या रव्यामध्ये घालते. मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ असं हे बॅटर करायचं आहे. तर जास्त थिकसुद्धा नाही आणि जास्त पातळ सुद्धा नाही. तर अशा प्रकारे हे बॅटर झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 10 मिनिटं हे असंच राहू द्यायचं आहे. फक्त आपल्याला दुसरी प्रोसेस करायला जेवढा वेळ लागणार आहे ना तेवढाच वेळ आपल्याला हे असंच झाकून राहू द्यायचं आहे. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी हे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. तर आपल्याला ओलं खोबरं घ्यायची गरज नाही, नेहमी आपल्या घरात सुकं खोबरं तर असतेच. फक्त सुकं खोबरं हे अर्धी वाटी असं किसून घेतलेलं आहे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घालते, 2 हिरव्या मिरच्या टाकते, चवीनुसार वापरू शकतात. एक लिंबू घेतलेला आहे, लिंबू चिरून लिंबूचा रस घालायचा आहे. तर लिंबूमध्ये ज्या बिया असतात ना त्या आपल्याला टाकायच्या नाही, तर बिया ह्या पूर्णपणे काढून घ्यायच्या आहे. बी जर का गेली एखादी कोणत्याही आपल्या रेसिपीमध्ये तर त्याला कडवट चव येत असते बीमुळे. तर बिया पूर्ण अशा हातावरतीच मी काढून घेते.
तर फक्त रस घालायचा आहे. असा एक लिंबू पिळून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा साखर टाकते, म्हणजे आंबट, गोड आणि तिखट अशी चव येईल. अर्धा चमचा मीठ घालते, म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. आता झाकण लावून मिक्सरला हे भांडं लावून वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे चटणी आपण वाटून घेतलेली आहे. तर ही जी रेसिपी आहे ना मैत्रिणींनो, चवीला अप्रतिम होणार आहे. मिक्सरच्या भांड्याला चिटकलेली चटणी काढण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता हे पाणी चटणीमध्ये टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारची ही जी चटणी आहे ही तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला तडका तयार करायचा आहे. तडका पॅन ठेवलेला आहे गॅसवरती, त्यामध्ये तेल टाकून घेते. एक मोठा चमचा तेल घालते. तेल थोडं जास्त टाकायचं आहे, म्हणजे हा जो तडका आहे ना मी 2 साहित्यामध्ये वापरणार आहे. तेल छान गरम झालं का अर्धा चमचा ही पांढरी उडदाची डाळ घेतलेली आहे, थोडीशी अशी क्रश करून घेतलेली आहे डाळ. अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे आणि 2 ह्या लाल मिरच्या टाकते यामध्ये. अशी मस्त हे तडतडल्यानंतर मोहरी आणि डाळ पण थोडासा ब्राऊन रंग आलेला आहे, डाळला मस्त हे खमंग तडली गेलेली आहे. त्यानंतर हा जो तडका आहे चटणीमध्ये टाकायचा आहे. तर यातलं अर्ध तेल मी चटणीमध्ये टाकते आणि अर्ध आपल्याला दुसऱ्या या रव्यामध्ये टाकायचं आहे. तर एकदम मस्त अशी आंबट, गोड, तिखट चवीची ही चटणी तयार झालेली आहे. तडका पूर्ण चटणीमध्ये मिक्स करून घेऊ. आता तुम्ही पाहू शकतात साधारण 8 मिनिटं लागलेले आहे. त्यानंतर हा रवा आपण पाहूया. झाकण काढून घेतलेला आहे रव्याच्या मिश्रणावरचं आणि यामध्ये हा तडका उरलेला टाकायचा आहे. तडका हा मिक्स करून घेऊ. तर यामध्ये आपण रवा वापरल्यामुळे अशा प्रकारे जर का 5 मिनिटं किंवा 10 मिनिटांच्या जवळपास हे झाकून राहू दिलं तर रवा मस्त असा फुलून येतो. जेवढा आपल्याला चटणी करण्यासाठी वेळ लागलेला आहे फक्त तेवढा वेळ हे भिजून घेतलेला आहे. आता मिक्स करत असतानाच यामध्ये चवीनुसार मीठ टाकते. मीठसुद्धा ह्या मिश्रणामध्ये मस्त असं मिक्स करून घेऊ. तर मिक्स करत असतानाच आपल्याला हे घट्टसर थोडं जाणवत आहे, तर यामध्ये थोडंसं पाणी आणखी घालून घेते. तर टोटल दही जर का सोडलं यामध्ये घातलेलं तर अर्धी वाटी आपल्याला पाणी लागलेलं आहे. तुम्ही जर का दही कमी घातलं असेल तर थोडंसं पाणी जास्त लागू शकते. त्यानुसारच रवा जर का जाड असेल तर पाणी जास्त लागेल आणि रवा बारीक घेतला असेल तर यापेक्षा पाणी थोडं कमी लागेल. तर अशाच प्रकारचं आपल्याला बॅटर हे करायचं आहे. तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीचं. आता इडली पात्र घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे 1 ते 2 ग्लास. भांडं असं काळं पडते पाणी उकडल्यानंतर, तर जे आपण लिंबू पिळून घेतलेलं आहे त्या लिंबूच्या फोडी यामध्ये टाकायच्या आहे.
पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत इडली प्लेटींना सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. हातानेही लावून घेऊ शकतात किंवा ब्रशच्या साहाय्यानेही लावू शकतात. अगदी थोडंसं तेल लावलेलं आहे. तर आता ह्या मिश्रणामध्ये पाणी उकळल्यानंतरच बेकिंग सोडा घ्यायचा आहे. खाण्याचा सोडा अगदी पाव चमचा म्हणजेच एवढा मी तुम्हाला हातावरती घेऊन दाखवलेला आहे, एवढा आपल्याला सोडा यामध्ये टाकायचा आहे किंवा इनोचे एक साचेटसुद्धा तुम्ही वापरू शकतात. सोडा छान असा ॲक्टिवेट होण्यासाठी यावरती थोडंसं चमच्याभर पाणी टाकायचं आहे आणि अगदी फटाफट आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. ही जी प्रोसेस आहे ना मैत्रिणींनो, ही करत असताना आपल्याला एकदम फास्ट करायची आहे. तर या मिश्रणामध्ये टाकण्यासाठी सोडाही घालू शकतात, बेकिंग सोडा किंवा एक इनोचे साचेटही घालू शकतात. मिक्स करून घेतलेला आहे. तेल लावून घेतलेल्या प्लेटींमध्ये हे मिश्रण अशा प्रकारे भरून घ्यायचं आहे. पाण्याला सुद्धा उकळी येत आहे. सर्व ह्या प्लेटीमध्ये हे जे मिश्रण आहे मैत्रिणींनो, तर अशा प्रकारे भरून घेतलेलं आहे. तर एवढ्या ह्या साहित्यामध्ये, एवढ्या ह्या बॅटरमध्ये साधारण ह्या 15 इडल्या भरत असतात. 4 ज्या प्लेटी असतात ना त्या पूर्ण भरलेल्या आहे, त्यामध्ये एक इडली फक्त खाली राहिलेली आहे. तर आता ह्या प्लेटी आपल्याला उकडत्या पाण्यामध्ये म्हणजे इडली पात्रामध्ये ठेवायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. झाकण लावून घेऊ आणि 7 ते 8 मिनिटापर्यंत मोठ्या गॅसवरती ह्या इडल्या आपण शिजून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता साधारण 8 मिनिटं झालेले आहे. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. झाकण उघडून दाखवलेलं आहे. मस्त ह्या इडल्या फुलून आलेल्या आहे. जवळूनही मी तुम्हाला दाखवते. आणि ह्या इडल्या काढताना गरम काढू नये प्लेटमधून, पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे. त्यानंतरच हे इडल्या आपल्याला काढायचे आहे. मी आता तुम्हाला इडली काढूनही दाखवते. तुम्ही पाहू शकतात मस्त असा स्पंजसारखी ही इडली तयार झालेली आहे. खालून तुम्ही पाहू शकतात किती जाडी आलेली आहे. तर या बॅटरमध्ये आपण फोडणी घातलेली आहे, त्यामुळे लहान मुलं जर का आपल्या घरामध्ये असले तर त्यांना चटणी वगैरे न देता फक्त अशा कोरड्या डब्या इडल्याही आपण डब्यामध्ये देऊ शकतात किंवा घरी त्यांना खाऊ घालू शकतात. चवीला अप्रतिम अशा ह्या लागणाऱ्या ह्या इडल्या तयार होत असतात आणि सर्वच इडल्यांना ह्या मस्त अशी जाडी आलेली आहे. तर सर्व इडल्या ह्या काढून घेते. तुम्ही पाहू शकतात प्लेटींना अजिबात थोडीसुद्धा ही इडली चिटकत नाही आणि बनवायला तर किती सोपी आहे ना मैत्रिणींनो, सहज कुणीही करू शकतील.
अगदी झटपट इन्स्टंट इडली ही तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, एखादी स्पंजसारखीच ही इडली तयार होत असते. तुम्ही पाहू शकतात कितीही लुसलुशीत आहे, एकदम जाळीदार स्पंजी अशी ही अगदी झटपट 10 ते 15 मिनिटाच्या आतमध्ये ही इडली आपण तयार करून घेऊ शकतो. चवीला अप्रतिम लागणारी, एकदम मस्त अशी झटपट होणारी, त्याशिवाय अतिशय सोप्या पद्धतीची ही इडलीची रेसिपी आपण आज पाहिलेली आहे. मी तुम्हाला इडली ही तोडूनही दाखवते. एकदम जाळी आलेली आहे. अशी ही इडली तोडायची आणि चटणीमध्ये बुडवून खायची. अतिशय इन्स्टंट आणि झटपट तयार होणारा हा नाश्ता आहे. तुम्ही देखील करून पहा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटू मैत्रिणींनो नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.